सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा.
अंबानी अदानी तुपाशी आणि शेतकरी मात्र आज कोरडी भाकर, चटणी भाकर इथे खात. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, शेतकऱ्याची कर्जमाफी, रखडलेले विमे, या या सातबारा कोरा करण्यासाठी तमाम शेतकरी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आंदोलित झालेले आहेत आणि ते मैदानात उतरले आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आगळे वेगळे आंदोलन वर्षाच्या पहिल्या दिवशी जगभर जे आहे ते सेलिब्रेशन होत आहे, परंतु बुलढाण्यात मात्र चटणी भाकर खाऊन शेतकऱ्याच्या मागण्यासाठी संभाजी ब्रिगेडने हे आंदोलन केले आहे. स्वतःला शेतकरी पुत्र म्हणवणारे जे लोकप्रतिनिधी आहे ते निधीप्रती बनलेले आहेत आणि स्वतःसाठी त्यांनी पेन्शन चालू केलेली आहे, परंतु शेतकऱ्याची कर्जमुक्ती आज पाहायतोय झालेली नाही. अनेक वेळा घोषणा झाल्या, पण तरीसुद्धा ते विसरलेले आहे आणि त्यांना जाब विचारण्यासाठी आंदोलन.
शेतकरी एकजुटीचा.